तुम्ही मल्टीनॅशनल कंपनीत, खाजगी संस्थेत किंवा सरकारी सेवेमध्ये कार्यरत आहात, परंतु याही व्यतिरिक्त एखाद्या एक्स्ट्रा इन्कम सोर्सच्या शोधामध्ये असाल तर ही माहिती फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तुम्हाला स्टेजवरून बोलण्याची आणि कार्यक्रमातील प्रेक्षकांना हसवण्याची, एंटरटेन करण्याची इच्छा असेल, एखादा कॉर्पोरेट इव्हेंट सुसूत्र पद्धतीने पार पाडण्याचा तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर हेच तुमचं टॅलेंट तुम्हाला विकेंडला हजारो रुपये मिळवून देऊ शकतं. नमस्कार, मी व्याख्याता, सूत्रसंचालक व भाषण कौशल्य प्रशिक्षक लक्ष्मण दातखिळे. मागच्या दहा वर्षांपासून event anchoring क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आजपर्यंत वेगवेगळ्या शेकडो कार्यक्रमांचं यशस्वी सूत्रसंचालन केले असून माझ्या या स्किलचा इतरही माझ्यासारख्या असंख्य तरुणांना व तरुणींना फायदा व्हावा, त्यांनी सुद्धा इव्हेंट अँकरिंगच्या माध्यमातून चांगली कमाई करावी या हेतून मी तुमच्यासाठी घेऊन आलोय भाषण, संभाषण, वक्तृत्व आणि सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण, जिथे तुमच्या मनातील भीती घालवली जाते, तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रामुख्याने प्रयत्न केले जातात. भाषणाची स्क्रिप्ट लिहायला शिकवली जाते, भाषणाची सुरुवात, मध्य आणि शेवट कसा तयार करावा, व्यासपीठावरून बोलताना आवाजातील चढ उतार कसा असावा, भाषण करणाऱ्या व्यक्तीचा ड्रेस कोड कसा असावा, आकर्षक पर्सनॅलिटीसाठी नेमकं काय केलं पाहिजे, यासोबतच प्रभावी सूत्रसंचालक म्हणून नावारूपाला येण्यासाठी आपण काय करू शकतो, असे अनेक डाऊट ज्ञानामृत अकॅडमीच्या मंचर येथील ट्रेनिंग सेंटरमध्ये क्लिअर केले जातात. प्रशिक्षण घेणाऱ्या प्रशिक्षणार्थींना भरपूर साऱ्या सरावासोबतच लाईव्ह कार्यक्रमात हजारो श्रोत्यांच्या समोर भाषण व सूत्रसंचालनाची संधी सुद्धा दिली जाते. तुम्हाला सुद्धा एक प्रोफेशनल इव्हेंट अँकर बनायचं असेल तर खाली दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करा आणि आपला प्रवेश आजच निश्चित करा. भेटूयात पुढच्या एका नवीन बॅचमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.